अहो, स्वतः एकनाथ शिंदेही या पायलटची समजूत घालत होते, पण नाही, तो पायलट अजिबात तयार होत नव्हता. मित्र हो, नमस्कार. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रीही यांचे दौरे म्हणजे अलीकडे भलतेच हायफाय झालेले आहेत. मंत्र्यांच्या दौऱ्याच्या आधी काही दिवस सरकारी यंत्रणा राबत असते. त्यातल्या त्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे दौरे म्हणजे प्रशासनाची धावपळ उडवणारे असतात. हेलिपॅड पासून विश्रामगृहापर्यंत आणि तिथून पुढे नियोजित कार्यक्रमाचं ठिकाण इथंपर्यंत सगळीकडं आणि सगळी जय्यत तयारी केलेली असते. पोलीस फौज फाटा तर काय हो, भलताच राबत असतो. या दौऱ्यामध्ये संबंधित मंत्र्यांना कसलीही कमतरता भासू दिली जात नाही, त्याची काळजी पुरेपूर प्रशासन घेत असतं. पण उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्या एका दौऱ्यात मात्र त्यांच्यासह अन्य दोन मंत्र्यांनाही एका पायलटनं भलतंच बेजार केलं. बघा, कुणामुळं कधी कुणाची कशी अडचण होईल हे काही सांगता येत नाही. राजा म्हणून मिरवत असला ना तरी सुद्धा त्या राजाला सुद्धा कधीतरी कधी काळी कुठली तरी अशी वेळ येते की त्याला सामान्य माणसापुढे सुद्धा झुकावं लागतं. असाच काहीसा प्रकार काल जळगावात घडला. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांचं विमान उडवायला विमानाच्या पायलटने स्पष्टपणे नकार देऊन टाकला. आता पायलटच तयार नाही म्हटल्यावर विमान उडणार कसं? एकनाथ शिंदे मुंबईला मग पोहोचणार कसे? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बघा काल जळगावच्या दौऱ्यावर होते. आपले सगळे नियोजित कार्यक्रम उरकून ते जळगाव विमानतळावर पोहोचले मुंबईला जाण्यासाठी. आता उपमुख्यमंत्री म्हटलं की केवढा लवाजमा, प्रशासकीय अधिकारी पुढं मागं, अगदी मंत्री येण्याच्या आधीच सगळी तयारी केलेली असते, जे हवं ते मंत्र्यासाठी लगेच हजर होत असतं. आणि बघा, इथं नकार देण्याचा काही प्रश्नच येत नसतो, कारण प्रशासन ते सगळं शासनाच्या अधीन असतं. एकनाथ शिंदे जेव्हा विमानतळावर आले तेव्हा भाजपचे मंत्री गिरीश महाजन, शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. मुंबईला पोहोचण्यासाठी एकनाथ शिंदे घाईघाईनं आले, पण त्यांचं विमान उडवायला मात्र पायलट तयार नव्हता. त्याने अगदी स्पष्ट शब्दामध्ये नकार दिला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची मोठी पंचायत झाली. त्यांच्यासोबत असलेले मंत्री गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांनी सुद्धा समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण पायलट मात्र अजिबात ऐकायला तयार नव्हता.
या विमानतळावर अचानकपणे हा एक हाय व्होल्टेज ड्रामा सुरू झालेला होता. लोक पाहत होते. अहो, स्वतः एकनाथ शिंदेही या पायलटची समजूत घालत होते, पण नाही, तो पायलट अजिबात तयार होत नव्हता. एकनाथ शिंदे यांचा सगळा ताफा विमानावर अडकून पडला. एकनाथ शिंदे देखील अडकले, ताटकळले. पायलटनं आपल्या तब्येतीचं कारण पुढे केलं. सलग 12 तास उड्डाण केल्यामुळं पायलट आता हे विमान उडवायला तयार नव्हता असं देखील सांगितले गेलं. एक उपमुख्यमंत्री, दोन मंत्री, प्रशासकीय अधिकारी या पायलट पुढे झुकले होते. पायलट मात्र आपल्या भूमिकेवर अडून होता, ठाम होता. पायलटच्या प्रकृतीची तपासणी करण्यासाठी थेट डॉक्टरांना सुद्धा पाचारण केलं, तरी पण हा पायलट कोणालाही जुमानत नव्हता. एकनाथ शिंदे मात्र विमानतळावर ताटकळत बसलेले होते. तब्बल 45 मिनिट हा हाय व्होल्टेज ड्रामा जळगावच्या विमानतळावर सुरू होता. अखेर बघा, मंत्री गिरीश महाजन यांनी थेट विमान कंपनीशी संपर्क साधला. ते त्यांच्या अधिकाऱ्याशी बोलले. नंतर बघा, विमान कंपनीने या पायलटला काही सुनावलं, काही समजावलं, काही ऐकवलं, जे काही असेल ते असेल. आणि त्यानंतर मात्र तो तयार झाला आणि मग एकनाथ शिंदे यांचं विमान अखेर मुंबईच्या दिशेने झेपावलं. असा प्रकार तर बहुधा पहिल्यांदा घडलेला असावा. आपण कुठल्याही वेळी दौरे करू शकतो, आपण म्हणू तेच घडत असतं, आपल्याला कोणी कशालाही नाही म्हणू शकत नाही, असा जो मंत्र्यांचा समज असतो त्याला मात्र आता नक्की धक्का बसला असेल. <laughs> मित्रांनो, या प्रकरणामध्ये नक्की कोणाची चूक आहे असं तुम्हाला वाटतं जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करावं ही विनंती, ही अपेक्षा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.